तलाट्यांच्याकडून पिकाची सातबारा उतार्यावर नोंद करून घेण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो. बऱ्याच वेळा तलाठी उपस्थित नसल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक चकराही माराव्या लागतात. पण आता हा शेतकऱ्यांचा त्रास वाचणार आहे, कारण आता शेतकऱ्यांना एका मोबाईल ॲपद्वारे घरी बसून पीक पेऱ्याची माहिती ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. या ॲपविषयी जाणून घेऊयात. या ॲपवर शेतकऱ्यांना आपल्या शेतातील पिकाची माहिती फोटोसह भरावी लागणार आहे. ही भरलेली माहिती बरोबर आहे की नाही हे तपासून पाहण्याची पूर्ण जबाबदारी तलाट्यावर राहणार आहे. तलाट्यांना भरलेल्या माहितीत काही शंका वाटत असेल तर तलाठी किंवा तहसीलदार स्वतः जाऊन तेथे शहानिशा करू शकतात. शेतकऱ्यांना मोबाईल ॲपमध्ये माहिती भरण्यासाठी मोबाईल नंबर देणे अनिवार्य राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे स्वतःचा मोबाईल नाही ते शेतकरी तलाठी किंवा आपल्या गावातील CSC केंद्र चालकाकडील मोबाईलवरून आपली माहिती भरू शकतात. पण असे करण्यासाठी या अगोदर तलाट्यांची परवानगी घेणे शेतकऱ्यांना अनिवार्य राहणार आहे. यामुळे भरलेल्या माहितीच्या आधारे पाऊस किंवा दुष्काळासारख्या नुकसानीच्या वेळी शेतकऱ्यांना आर्थिक मदत भरपाई देण्यासाठी सरकारला याची मदत होणार आहे. हे पीक पेरा नोंदणीसाठीचे ॲप टाटा कन्सल्टन्सी कंपनीने तयार केलेले आहे. सध्या हा प्रकल्प नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात प्रायोगिक तत्वावर राबवला जात आहे. लवकरच हा प्रयोग पूर्ण महाराष्ट्रात राबवला जाईल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.